हो.
हा, हॅलो, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई बोला.
अ, ताई, हा अनुभवांचाच वेळ आहे ना?
हो.
अच्छा, ठीक आहे, thank.
आता चालूच होते ना अनुभव?
अच्छा, मी आत्ताच अ, देशमुख ताईंचा अनुभव पाहिला आणि तिथून नंबर काढला.
हं.
म्हणजे तो काही दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे, मला माहीत नाही, पण तो समोर आला.
अच्छा. हां, हां, हां.
अ, जे अ, त्यांचं नाव काय, अ, स्माइली म्हणून त्यांचं काहीतरी नाव त्यांनी ठेवलं होतं.
हां, मग तो फार जुना आहे ताई अनुभव स्माइली ताईंचा.
खूप. हा, तर तोच नेमका समोर आला माझ्या.
म्हणजे रितेश देशमुखांची आत्तेबहीण.
तर हा, आत्ते बहीण.
हं.
खूप खूप धन्यवाद. म्हणजे तुमचा फोन लागला, सहज मला तो नंबर मिळाला आणि माझ्याकडे खरंच अ, अनुभव इतके आहेत स्वामींचे की खूप मोठमोठे अनुभव आहेत.
<chuckles>
तर त्यापैकी काही अनुभव तुम्हाला मी शेअर करायला आवडेल.
हो.
मुळात म्हणजे माझं नाव प्रियदर्शिनी गणेश खाडे.
चालेल, रोज करत जा ताई, काही हरकत नाही. आ?
हॅलो.
हां, बोला ताई काय?
अ, मुळात माझं नाव प्रियदर्शिनी गणेश खाडे.
अरे वाह!
मी अ, मी साऊथ इंडियन आहे. माझं लग्न एका महाराष्ट्रीयनशी झालेलं आहे.
अच्छा, पण मराठी किती छान बोलता तुम्ही.
तो हो, कारण का माझा जन्म मुंबईचा, म्हणजे पुण्याचा जन्म आणि राहिली वाढली कांजूरमार्गमध्ये. तर आणि शिवाय अ, शिवाय अ, म- मराठी नवरा करायचा होता, त्यामुळे अ, मराठी शिकणं हे आलंच.
ओह! <chuckles> <chuckles> <laughs> बरोबर.
अ, स्वामींचा अनुभव सांगायचा होता मला.
हां, चालेल ताई.
ॲक्च्युली माझं एक साऊथ इंडियन फॅमिलीमध्ये जन्म झाल्या कारणाने माझं लग्न म्हणजे माझं लव्ह मॅरेज आहे.
हां, हां, हां.
आणि मला इंट्रोड्यूस म्हणजे मला स्वामी हे मी आधी बघितलं होतं, पण स्वामींवर इतकं काही, स्वामींबद्दल काही माहीत नव्हतं, त्यांच्याबद्दल काहीच अ, मला नॉलेज नव्हतं, काही नव्हतं.
<unintelligible> हां, हां, हां. हं, हं, हं.
मला माझ्या सासूबाईंनी म्हणजे माझ्या अ, होणाऱ्या सासूबाईंनी मला स्वामींबद्दल सांगितलं.
हं. अच्छा.
आणि अ, खूप काही परिस्थितीतनं गेले होते, बाहेरचा त्रास वगैरे झाला होता लग्नाआधी वगैरे. आणि त्यात पण म्हणजे माझं लग्न होणं नेक्स्ट टू इम्पॉसिबल होतं, कारण का महाराष्ट्रीयन मुलगा होता, माझ्या घरच्यांना ते ऍक्सेप्टेड नव्हतं.
ओह! हां. बरोबर, हां.
सो आईंनी मला इंट्रोड्यूस केलं, त्यांचं नाव सुजाता खाडे, त्यांनी मला इंट्रोड्यूस केलं की अ, स्वामी आहेत, हे स्वामींची सेवा कर. तुम्हाला विश्वास नाही पटणार, माझ्या स्वप्नात येऊन म्हणजे अक्षरशः मला स्वामींचं इतकं वेड लागलं होतं, इतकं वेड लागलं होतं की जिथे पण मी जायची, कुठेही जायची, तिथे मी आधी स्वामींना शोधायची.
ओह! हं. हां. हां.
मग ते दुकानांच्या अ, ह्याच्यावर का असावं, म्हणजे दुकानांमध्ये नाव का नसावं, स्वामींचा फोटो का नसावा, किंवा ऑटोवर का नको, किंवा बाईकवर का नको, जिथे मला कुठे स्वामी, फक्त स्वामींचं चिंतन अक्षरशः.
ओह! अरे वाह! हां, हां. हं. अरे वाह!
आणि म्हणजे जेव्हा माझं म्हणजे कठीणच होतं लग्न होणं, स्वामींनी मला सांगितलं स्वप्नात येऊन, तुझं लग्न मी लावून देणार.
हां. हां. अरे बापरे! बघा.
आणि माझं लग्न झालं अठ्ठावीस एप्रिल दोन हजार आठ ला.
हां.
आणि अ, म्हणजे अक्षरशः माझं अंग आता एकदम थरथरतंय, माझा आवाज वगैरे, की स्वामींचं किती मोठं म्हणजे खूप मोठी कृपा आहे.
खूप मोठी शक्ती आहे ताई ती.
त्यानंतर खूप, खूप, खूप. आणि मग त्यानंतर जसं अ, पुढे आमचं लग्न झालं आणि सगळ्या गोष्टी खूप कठीण झाल्या.
हं.
मग लग्नानंतरही मला बाहेरचा त्रास वगैरे झाला. खूप खूप जास्त झालं होतं.
अरे, अरे! हां, हां.
पण तिथे बदलापूरमध्ये राहायला आहोत आम्ही. तर तिथे स्वामींचं मठ होतं.
अच्छा. बरोबर, हां.
मला तिथे अ, म्हणजे जेव्हा कधी पण म्हणजे स- सुरुवातीला मला सगळेजण ओळखायला लागले तिकडे वगैरे आणि मग तिथे जे जे सेवकरी होते स्वामींचे ते मला बोलले ते रोज सकाळी तू आरतीला येशील का?
हां, हां.
म्हणजे स्वामींची सेवा करायला तू आरतीला इथे आली पाहिजेस आठ वाजता रोज सकाळी.
अच्छा, हां. ओह! हां, हां.
पण अ, मी आईंना येऊन सांगितलं, तर आई मला म्हणाल्या, की "बघ तुला काही जमणार नाही, तू जॉबला जातेस."
हां, हां, हां.
अ, आणि त्यांनी नाकारलं.
हां, हां.
आजपर्यंत त्यांना त्या गोष्टीचा इतका पछतावा होतो, की मी तुला तेव्हा स्वामी सेवा तुला चालून आली होती आणि मी तुला आडवी पडली.
आई गं! हां, हां.
आणि मग तिथून मग तो सगळा भोग होता, ते सरायचं होतं. मग खूप अ, म्हणजे जेव्हा कधी मी मठात जायची मला ते अ, तिथले जे सेवाकरी ओळखायचे, ते मला बोलायचे, "स्वामींसाठी तू नैवेद्य बनवून आण."
हां. हां. हां, हां, हां.
म्हणजे अ, जेव्हा कधी जायची मी तेव्हा माझ्याकडनं ते नैवेद्य करून घ्यायचे.
अरे वाह! कोणाच्या भाग्यात असतं ताई एवढं?
आणि खरंच सांगते म्हणजे त्यापासून मग स्वामी म्हणजे आम्ही खूप प्रयत्न झाला आमच्या दोघा नवरा बायकोला वेगळं करण्यापासून सगळ्या गोष्टींपासून. पण जिथे स्वामींनी सांगितलं की मी तुझं लग्न लावून देतो, कोणाची विषाद आहे ते दे भूत असो किंवा माणसं असो, कोणाच्यात हिंमत आहे मला माझ्या नवऱ्यापासून लांब करायची.
अरे बापरे! हां. वाह!
आणि आज आम्हाला सतरा वर्ष झालेत लग्न होऊन, आम्ही एकत्र म्हणजे अ, नांदतोय आणि अ, खूप खूप गोष्टी घडल्यात.
वाह! अरे!
आणि तुम्हाला आज खरंच आणखीन एक अनुभव सांगते.
ताई. <chuckles> हां.
अ, हा अनुभव तुम्ही ऐकला तर तुम्हाला म्हणजे अ, मा- प्रदीप दादा सोनावणेंचं मी जितकं ऐकलं होतं अ, त्यांच्या व्हिडिओमध्ये, तर संगमनेरला त्यांचं ते मठ आहे, बरोबर?
हं. हां, हां, हां. हो, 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 हो.
तर अ, माझ्या अ, सासूबाईंच्या ननंदबाई त्यांनी सांगितलं होतं की अ, संगमनेरला तिथे मठ आहे प्रदीप दादांचा. आणि त्याच्या आधी मी व्हिडिओज बघत होती प्रदीप दादांचे आणि मी खूप अशी मनापासून इच्छा व्यक्त केली होती की मला जायचंय तिथे, मला भेटायचंय प्रदीप दादांना.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर मी अ, प्रयत्न केला होता त्यांना फोन वगैरे लावायला, पण काही त्यांचा फोन लागला नाही.
हां, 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 हां. हां, हां.
तर मला अ, त्यांनी व्हॉट्सअप ग्रुपवर मला शामिल म्हणजे मला ऍड करून घेतलं.
हां, महिला सेवेकरी ग्रुपमध्ये.
हा, महिला सेवकरी ग्रुपमध्ये. आणि मग तिथून मग मी खूप प्रयत्न केला, मग नंतर मी तो विषयच सोडला की बाबा मला कधी जाणं होईल किंवा काय.
हं, हं, हं.
पण अचानक सतरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ला अ, नेमकं माझ्या सासूबाईंनी सांगितलं की त्यांच्या ननंदबाई जाऊन आल्या प्रदीपदादा सोनावणे म्हणजे त्या मठात संगमनेरच्या.
हां. हां, हां, हां. मठात. हां, हां.
तर तिथून त्यांनी ऍड्रेस वगैरे मिळवलं.
हां.
मला वाटलं देखील नव्हतं की ते शक्य होईल, पण अशक्य ते शक्य सद्गुरू स- स्वामी करतात, प्रश्नच नाही.
हां. करतील स्वामी. बरोबर.
मग अ, मी असंच अ, बोलले की खूप अडचण चालू होत्या, जॉबचं अडचण चालू होती, सगळंच अडचण चालू होतं, अ, खूप अ, नवऱ्याच्या जॉबवर पण प्रॉब्लेम्स चालू होते.
हां, हां, हां. अरे, अरे! हां, हां.
अ, तर अ, सतरा तारखेला म्हटलं आईंना म्हटलं, अ, आणि त्या दिवशी माझ्या आई बाबांचं म्हणजे सासू सासऱ्यांचा लग्नाचा वाढदिवस होता.
अच्छा, अच्छा. हां.
म्हटलं आत्या मी घरी येते आणि ना ह्यांना पण बोलवून घेते आणि ह्या विषयावर ना संगमनेरला जायचं आपण तिथे सांगूया.
हां. हं. हं.
हं.
मग तेव्हा आईने तसं सांगितलं आणि मी पण हट्ट केला की म्हटलं आज आपण संगमनेरला जायचं.
हां. <chuckles> हं.
आणि लिटरली तुम्हाला सांगू, हे नाही नाही बोलणारे व्यक्ती कसे तयार झाले, काय तयार झाले मला माहीत नाही.
हं. हां.
आम्ही संध्याकाळी सात वाजता बदलापूरवरनं निघालो आणि ज्या पद्धतीने आम्ही सात वाजता निघालो बाईकवर दोघेच, जो तो रस्ता होता बाईकवर जावावर निघालो होतो आम्ही, आणि इतकं भयान रस्ता होता तो, म्हणजे जर तुम्ही बाय रोड ट्रॅव्हल म्हणजे कधी केला असेल संगमनेरला तर रात्रीचा इतका काळोख अंधार, त्या रस्त्यावर कोणी नाही, म्हणजे इतकी भीती होती.
बापरे! बाईकवर? हं. हो. हो, माहीत आहे ताई. हं. हं. हां.
आणि आम्ही सातला निघालेलो, कसं बसं आम्ही बरोबर बाराच्या आधी स्वामींच्या दरबारात पोचलो तिथे.
बापरे!
आणि जसं आम्ही तिथे गेलो तर त्यांनी आमचं सगळं रजिस्ट्रेशन वगैरे करून घेतलं, रूमचं वगैरे झालं.
हं. हां, हां.
जसं आम्ही तिथे गेलो ते बोलले आधी जेवून घ्या. आपल्या त्या मठात असं आहे की आपण जेवल्याशिवाय कोणाला उपाशी झोपू देत नाही.
हं. हां. हां.
जसं आम्ही तिथे गेलो तिथे तुम्हाला काय सांगू ताई, ते अजून माझ्या डोळ्यासमोर आहे ते चित्र.
हां.
जसे मी आणि माझे मिस्टर तिथे गेलो तिथे एक पांढरा शुभ्र श्वान
हां. हं. ओह! अरे वाह!
आणि अक्षरशः त्याच्या त्या म्हणजे मस्तकावर असे लांब असं गुलालाचं रेष म्हणजे हे ओढलेलं होतं, टिकला टिक्का लावलेला, आणि ते माझ्या मिस्टरांना असे हात देत होते.
बापरे! टिक्का लावलेला. हां. अरे बापरे!
आणि मग त्यांनी म्हणजे मी मला एकदम नवल वाटलं, म्हणजे परत मला ते म्हणजे जेव्हापर्यंत मी तिथे होती मला ते काही दिसले नाही.
हं. हां.
आणि दुसऱ्या दिवशी अ, आपले प्रदी शुक्रवार होता तर नंबर लावायचे होते, शनिवारी दरबार भरतो ना,
बापरे! बघा. हो, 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 हो.
तर आम्ही म्हणजे खूप निवेदन केलं होतं, तिथे राहण्याची सोय वगैरे म्हणजे भरपूर लोक येऊ लागले होते. तर म्हटलं समर्था जर आज आजच प्रदीप दादांनी नंबर घेतलं तर खूप मोठी गोष्ट होईल शुक्रवारचं.
हां, हां, हां. हं, हं.
आणि हे लगेच कळलं की शुक्रवारी त्यांनी नंबर घेतला, स्वामींनी तेही ऐकलं.
बापरे!
आम्हाला खूप इच्छा होती हार वगैरे काही घेऊन जायचं, पण काय सांगू ताई तुम्हाला, स्वामींना माझ्याकडनं किंवा आमच्याकडनं एक साधी भोळी भक्ती हवी होती, त्यांनी आमच्याकडनं साधं एक फूल किंवा काहीच घेतलं नाही.
हं. खरं आहे. बापरे! बघा.
खडी सागर आणि नारळ पण घेऊन गेले होते मी, म्हणजे तिथूनच घेतलं होतं, पण ते सुद्धा त्यांनी स्वीकारलं नाही.
हो, हो. हां.
मला तसंच तसं ते रिटर्न घेऊन यावं लागलं घरी.
बापरे! बघा.
आणि ते झालं.
<chuckles> हं.
आणि तसंच रात्री आम्ही म्हणजे दुसऱ्या दिवशी ते प्रश्नोत्तर झालं. मग मग आम्ही काय विचार केला, साधा म्हणाले की आता मी कधी शिर्डीला गेले नव्हते, तर म्हटलं तिथूनच शिर्डी जवळ आहे आपण जाऊया.
हां. हां, हां, हां.
पण ते बोलले होते शनिवारच्या आरतीला तुम्ही थांबा. मी आम्ही दोघं नवरा बायकोंनी असा काय विचार केला की तिथे ऑलरेडी एवढ्या लोकांची गर्दी येते, आपल्या दोघांची अडचण का करावी, म्हणून आम्ही तिथून निघून गेलो.
अच्छा. बरोबर. बरोबर. हं.
निघून गेलो.
हां, हां.
दुसऱ्या दिवशी काय शिर्डीत गेलो, पण शिर्डीत आम्हाला म्हणजे बाबांचं काही दर्शन झालं नाही. आणि मग आम्ही चार म्हणजे निघालो, पण आमचं मन समाधानी होतं कारण का आम्ही स्वामींचं दर्शन केलं होतं.
अय्या! बरोबर, बरोबर.
आणि आमचे जे काही प्रश्न उत्तर होते ते प्रदीप दादांनी सोडवले होते.
ओह! अच्छा.
आम्ही पाच साडेपाचला काहीतरी निघालो शिर्डीवरून, तर साधारण तीन साडेतीन तासाचा रस्ता काहीतरी होता.
हं, हं.
पण तो काय म्हणजे तिथे मध्ये आम्ही सिन्नरला येता येता पाऊस लागला आम्हाला.
हं, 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 हं.
पाऊस लागला तिथून मग तसंच परत तो अंधार काळोख, त्या त्या काळोखात आम्ही रात्री बदलापूरला अडीच वाजता पोचलो.
बापरे! टू व्हीलरवर?
हा, अडीच वाजता पोचलो.
बापरे!
आणि अक्षरशः तुम्हाला सांगते, जसं आम्हाला तिथे पांढरा श्वान दिसला होता, जसं आम्ही बिल्डिंगमध्ये आमची गाडी लावली, तिथे फक्त पांढराऐवजी ब्राऊन कलरच्या श्वानाने परत त्याच पद्धतीने मला पायाला असं हात लावून माझ्या हातात हात देऊन, म्हणजे त्यावेळेला जाणीव झाली की समर्था, हे तुम्हीच आम्हाला नेलं आणि तुम्हीच आम्हाला सुखरूप आणलं.
हां. बापरे! आणलं. खरं आहे, खरं आहे.
आणि म्हणजे अक्षरशः तो अनुभव आजपर्यंत माझ्या डोळ्यासमोरून जात नाही. आणि तेव्हापासून म्हणजे जॉबचा आम्हाला मला अडचण होती खूप जास्त.
हो. हां, हां, हां.
प्रदीप दादांनी सांगितलं होतं की ताई तुम्ही ह्या ह्या दिलेल्या सेवा करा आणि तुम्हाला बघा नोव्हेंबरमध्ये जॉब लागेल, नवीन जॉब लागेल.
हं. हं.
तर मी कधीपर्यंत लागेल विचारलं तर ते काय त्यांनी सांगितलं नाही.
अच्छा.
तारीख म्हटलं ते बोलतात की तारीख बोललं तर तुम्ही मग तुम्ही सेवा करणार नाही आणि तारीख भेटणार नाही, ह्या सगळ्या गोष्टी, मग परत तुम्ही बोलणार की तारीख दिली होती झालं नाही, सेवा तुम्ही करणार नाही.
हं. हं. हं, हं, हं.
आणि म्हणजे त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही सेवा म्हणजे दिलेली सेवा जर तुम्ही नाही केली तर तुम्हाला ते फळ नाही मिळणार.
हां, हां. बरोबर, बरोबर. हं.
आणि मग तिथे काही गोष्टी त्यांनी घ्यायला सांगितल्या होत्या, पण त्यावेळेस खरंच पैशाचे अभाव होते, त्यामुळे मला काही ते घेता नाही आले.
हं.
आम्ही घरी आलो.
हां. हां.
मी दररोज म्हणजे स्वामी तारक मंत्र करायला लागले. तारक मंत्र वगैरे चालू राहिलं घरात, स्वामी नामस्मरण वगैरे झालं.
हं. हां.
तुम्हाला विश्वास नाही पटणार ताई, तिथून सतरा ऑक्टोबरला त्यांनी आम्हाला, म्हणजे सतरा नाही अठरा ऑक्टोबरला त्यांनी आम्हाला सांगितलं होतं.
हां. हं.
मला सतरा नोव्हेंबरच्या आधी माझा जॉब फायनल झाला होता.
ओह!
मला नवीन जॉब सुद्धा मिळाला होता.
वाह!
आणि नवीन जॉब मिळाला होता.
हं.
आता डिसेंबर पाचला मी जॉईनिंग केली.
हां.
पाचला जॉईनिंग केल्यानंतर जानेवारी एक महिना, आता माझा जॉब असा आहे की मी ट्रेनर आहे, तर मला अख्ख्या महाराष्ट्राभर फिरावं लागतं.
अच्छा. अरे बापरे!
तुम्हाला आजची एक गोष्ट सांगते, म्हणजे योगायोगाने मला नाशिकला, मला काल मी नाशिकला आले, म्हणजे सहा फेब्रुवारी नाही चार फेब्रुवारीला मी नाशिकला आले.
हं. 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 हां.
आणि माझे जो सेल्स पर्सन होते ते बोलले की आपल्याला संगमनेरला जायचंय. म्हटलं बरं छान.
हां, हां, हां.
तर म्हटलं संगमनेरला जायचंय, तर म्हटलं मला त्या मठात न्याल का? ते बोलले हो, आपल्या रस्त्यानेच म्हणजे जात ऑन The vetch पडतंय ते मठ.
हां, हां.
तर म्हटलं अरे वा, पण जाताना मला काय आलं नाही.
अच्छा, अच्छा. हां.
मी डिस नोव्हेंबर पासून मनात धरलं होतं की मला परत त्या मठात जायचंय, परत जायचंय, परत जायचंय, मला स्वामींची भेट घ्यायची.
हं. हं.
अक्कलकोटला जाता येई नाही, पण मला स्वामींची भेट घ्यायची. सो तुम्हाला लिटरली सांगू, मी आज अचानक त्यांना जेव्हा सांगितलं तर त्याच रस्त्यावरनं जाताना माझी नजर चूक झाली.
आई गं! हं. हं. हां.
पण येताना तुम्हाला सांगू, मी त्या मठात जाऊन आज दर्शन घेऊन आले.
अरे वाह!
आणि जेव्हा मी ते सगळं दाखवलं माझ्या घरच्यांना की मी संगमनेरला आली आहे, मठात आले, माझे घरचे इतके खुश झाले, माझे नणंद, माझे मिस्टर, ते किती नशीबवान आहे आम्ही, इथे बोलतोय की आम्हाला जायचंय जायचं, पण आम्हाला जाणं नाही होतंय, पण तुम्ही तिथे गेलात सुद्धा.
<chuckles> अरे. <chuckles> हां. अरे वाह! किती छान.
म्हणजे हे स्वामींचा अनुभव किती बोलावं तितकं कमी आहे. म्हणजे त्यांनी बोलवून घेतलं आणि त्या मठात जेव्हा मी गेली तिथे मी फक्त काय म्हणजे काय मागायचं, आपण विचार करतो एवढ्या सगळ्या गोष्टी मागायचं, पण त्यांच्या पुढ्यात गेले की एकदम निस्तब्ध.
कमी आहे. खरं. हो, हो, हो.
म्हटलं शेवटी समर्थांना सांगितलं, स्वामी तुम्हाला माहिती मला काय कधी काय द्यायचंय.
हां. हं. बरोबर, बरोबर.
आणि असं मी फक्त बोलत असताना मी बाहेर होती आणि तिथे त्यांच्याकडे दोन गज आहेत, हत्ती ठेवलेत ना दोन, तर त्याच्यावर त्यांनी छान असं जास्वंदीचं फुल ठेवलं होतं.
हं. हां, हां.
तर जसं मी ते बाहेर उभे राहून म्हणजे असंच स्वामींकडे निरखून बोलत हे मनात प्रार्थना करत होती, ते हत्तीवरचं एक फुल खाली पडलं त्याच वेळेला.
अच्छा. हं. हां. अरे बापरे! बघा. <chuckles> किती छान.
आणि मग ते तिथे अखंड होम चालू आहे तर तिथे गेले होते.
हं.
तर तिथे म्हटलं काय मागू ना स्वामी तुमच्याकडे, फक्त एवढंच मागितलं की माझ्याकडून, माझ्या लेका लेकीकडून, माझ्या मिस्टरांकडून अखंड श्रींची सेवा व्हावी आणि तुम्हाला जे योग्य माझ्याकडनं वाटतंय, आमच्याकडनं योग्य कार्य करून घ्या आणि तुमच्या सेवेला आम्हाला हजर करा.
बरं.
हे अनुभव मला खूप आधीपासून शेअर करायचं होतं आणि मला ना स्वामींनी आठवण करून दिली की तू बोलली होतीस की तू अनुभव देशील.
बरोबर. <chuckles>
तर ते नेमकं ते व्हिडिओ समोर आला, मी पाहिलं आणि तो नंबर जस्ट मी घेतला आणि त्यांचं मी ऐकलं की खूप वेळा ट्राय करून पण बरेचसे लोकांचे नंबर लागत नाही.
हां. हां. हं.
मला पहिल्यांदा कॉल मी केला आणि पहिल्यांदा ह्याच्यातच माझा कॉल लागला.
हो, हो. बघा ना, किती छान. तेच मला पण आश्चर्य वाटलं तुमचा लगेच फोन म्हणजे उचलला गेला. आधीचा अनुभव कंप्लीट झाला आणि लगेच तुमचा फोन आला ताई. खरंच याला स्वामींची कृपा.
श्री स्वामी समर्थ. मला अंगावर काटे येत आहेत. म्हणजे स्वामी ते तिथे त्यांनी म्हटलं ना की हम गया नहीं जिंदा है, खरंच आहे ते पावला पावलाला ते उभे आहेत स्वामी.
जिंदा आहे. आहेत. खरं आहे. किती सुंदर अनुभव ताई तुमचा. मी शेअर करते हां ताई.
ताई प्लीज हे प्लीज शेअर करा आणि सगळ्यांना स्वामींची महिमा कळू द्या की खरंच आहेत स्वामी.
हं. अगदी. खूप आहेत, आहेत. खूप सुंदर अनुभव ताई हां, मी शेअर करते. हां, श्री स्वामी समर्थ ताई.
Thank you ताई.
श्री स्वामी.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.